नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती, आवकल्ली पाचशे तेरा क्विंटल, किमान दर आहे चार हजार, क कमाल दर आहे चार हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर, आवकल्ले बाराशे सत्त्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे एक्क्याण्णव, कमाल दर आहे चार हजार पाचशे नव्वद, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला, आवकल्ले त्र्याण्णव क्विंटल, किमान दर आहे चार चार हजार, कमाल दर आहे चार हजार चारशे नव्वद, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम, आवकल्ले नऊशे क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे, कमाल दर आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये.